त्या त्या योजना जर तुम्ही व्हेरीफाय करा, एकही योजना, एकही निर्णय खोटा असेल तर मग मला तुम्ही विचारा. तुम्हाला मी एकच सांगतो, मी जे बोलतो ते करतो. माझ्या कामाची पद्धत no reason on the spot decision अशा प्रकारची माझ्या कामाची पद्धत आहे. तुम्हाला मी सांगतो, एक माणूस आला होता माझ्याकडे व्हीलचेअरवर एक मुलाला घेऊन, त्याचे दोन्ही हात कट होते आणि तो बाप माझ्याकडे आला वर वरती मंत्रालयामध्ये. मी म्हणालो काय झालं? तो म्हणाला याचं विजेचा शॉक लागून दोन्ही हात गेलेत, कंपनीच्या मालकाला फोन करा, दोन तीन लाख रुपये मिळतील. सचिन भाऊ, मी आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या अधिकाऱ्याला फोन केला, बोलो चेकबुक घेऊन ये. पाच लाखाचा चेक फाडला आणि त्याच्या हातात मी दिला. तो अक्षरशः रडायला लागला तो मालक, तो बाप. अशा प्रकारचं काम आम्ही करणारे लोक आहोत. हे जे जे बोललेलो आहे हे बिलकुल न होणारं काम मी कधी बोलत नाही. आणि जे आम्ही शब्द दिलेला आहे, त्या दादा पण आलेले आहेत, आम्ही जे बोललोय, लाडकी बहीण योजना तुम्ही सांगता बंद होणार, कधी बंद होणार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आम्ही करणार. जे आम्ही एकवीसशे अरे करणार बोललो ना मगाशी, योग्य वेळी करणार आम्ही. तुम्ही काय म्हणजे एवढ्या तुम अरे बाबा तुम्ही लोक ऐका ऐका, तारीख
शांतता, शांतता, होल्ड डाऊन, शांतता.
तारीख ओ सचिन भाऊ, ओ काही लोक म्हणत होते, काही ओ स, सतेज दे बरोबर बोलले ते.
बसा बसा जरा.
आम्ही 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 जे बोललोय ते करणार. तुम्ही शब्दाचे पक्के आहे. आणि तुम्ही तारीखचं म्हणता, जेव्हा अयोध्येचं राम मंदिर होत होतं तर तुमचेच लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. मंदिर पण बांधून झालं, उद्घाटनही झालं, सगळं झालं. काय हा ध्वज लागला, तीनशे सत्तर कलम पण हटलं. त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, खोटं बोलणार आम्ही नाही. जे बोलणार ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून तुमच्या ज्या काय आणखी अडचणी असतील, काय असतील सांगा, प्रश्न असतील
चेंबरमध्ये येऊन भेटा म्हणा.
आणि सोडून टाकू. ते काय कोण तुमचा तो करमळकर का सरमळकर कोण आहे, करमकर कळसकर, एकाच नाव मी सांगितलं तुम्हाला मगाशी. त्या त्यामुळे चिंता करू नका, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला सरकार समर्थ आहे. आणि जे जे काय अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील बिलकुल.
कामकाजाच्या बाबतीत काही घोषणा करतोय. आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये दर्शविण्यात आलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम त्र्याण्णव अन्वये सूचनांची निवेदनं सभागृहाच्या पटलावर ठेवल्याची मी.